हा, त्याला जरासं घायचंय त्याला.
सौरभ मुंबईवरून आलता म्हणल्यावर आमचा प्लॅन काय ना काहीतरी होतोच. मग काय 4000चं पेट्रोल भरलं आणि 5 दिवस काम करून वैतागलेलो. मग काय अशी टाकी फुल करून दाखवली, ही बघा पेट्रोल कसं अमोल शिकवतोय. नंतर रात्रभर प्रवास करून आम्ही निघालो गणपतीपुळेच्या दिशेने. सौरभने ना अमोलने रात्रभर गाडी चालवली. मग पाली या ठिकाणी ना आराम केला जरा गाडीतच. नंतर ना सकाळ सकाळ पेट्रोल पंपावर थांबून फ्रेश वगैरे झालो आणि चहा वगैरे घेऊन निघालो गणपतीपुळेच्या दिशेने.
130 किलोमीटर आणि चौऱ्याण्णव गाठा थांबायचं लय गाव.
आज पाऊस एवढा चालू होता ना, सांगायलाच नको.
बाई, गणपतीपुळेला आलोय आपण, पण विषय हार्ड पाऊस चालू आहे इकडे. कारण माहितीये का, काय चक्रीवादळ का काहीतरी आलंय, त्यामुळे भरपूर पाऊस आहे. पण आता आलोय तर दर्शन तर करावंच लागेल ना. मग इकडं आम्ही चेंजिंग रूम आपला आलतो इथं असंच. अमोलने वगैरे आम्ही आंघोळ्या केल्या गरम पाण्याने. 50 रुपये आमचं घेतलं गरम पाण्याची एक बादली. आता मंदिरात जाऊ आपण, बघू कसं होतंय. अमोल आंघोळ करू.
50 रुपयात रूम, आंघोळ करा, बाथरूम करा, सगळं करा.
50 रुपयात सगळं करा. पण पाऊस लय चालू आहे सध्या. हे सुपारीचे झाड आहेत हे.
हे काय चिचुक तिथं बसला काय तुझं
भाई, हॉटेलला आलोय या. काय हॉटेलचं नाव?
लावल्यावर जाऊ पण शकतो.
यशोधन व्हेज रेस्टॉरंट वगैरे म्हणून आहे. गाडी लावली तिकडे, आंघोळ वगैरे केल्या गणपतीपुळेला आणि आलो इकडे जरा हॉटेलला. ऑर्डर दिली. आता कसं आहे, कुठे गेलं तरी आपलं मिसळपाव फेवरेट आहे ना, त्यामुळे मिसळपावची ऑर्डर दिली.
तुला का मोबाईल हा ना हे.
त्यांना एवढी भूक लागलेली ना, तडाखा चालू केला आलेल्या मिसळवर आणि मेंदूवडा. अजून काय ऑर्डर येते रे? डोसा आहे ना, मसाला डोसा बी येतोय.
नाही, 100 मेगापिक्सल कॅमेरा आहे.
गणपतीपुळेला आलोय बघा, आता एंट्री करत आहे कामा नाही. भाई, मी जवळ जवळ ना किती वर्षाने आलो असेल रे, 5-15 एक वर्षाने आलो असेल इकडं.
मी पण आठवीतल्या सहलीला आलतो एकदा.
कारण <laughs> पाचवी सहावीत होत त्यावेळेस सहलीला आलतोय गणपतीपुळेला. त्याच्यावर सहज प्लॅन झाला सडनली.
हा,
सौरभ मुंबईवरून आला.
मला पण योग आला या जेनजी बॉयज बरोबर येण्याचा.
वातावरण कसं झालं बाबा गणपतीपुळेचं, विषय हार्ड आहे. पाऊस येऊन गेला आता जोराचा.
एवढे काय रूम होत्या का? <laughs> भक्त निवास आहेत का?
हे भक्त निवास होते वाटतं, नाही मला नाही माहिती बाबा.
आहे मला.
देवाच्या दारात चप्पल गेले, सोडून दे चप्पल, जाऊ दे सौरभ. आलो गणपतीपुळेच्या बीचवर.
काय आहे?
विषय हार्ड आहे. कसं आहे, पाऊस होऊन गेलाय ना, त्याच्यामुळं लय वातावरण एकदम ओपनच झालं, सगळं क्लीनच झालं एकदम, नाही का? भरपूर दिवसात ना आल्यामुळं भरती दिसते चालू.
हा, आणि चांगला व्ह्यू आहे पावसामुळे.
आणि जत्रा तर कुठं गेलं तरी जत्रा असतेच.
काय याला कन्फ्युजनच आहे हो.
कोणा त्याला जरासं घायचंय त्याला.
हे मंदिर आहे, हे मंदिर आहे इथं, तिथेच आहे ना. परत पाऊस चालू झाला. आता आम्ही मंदिरात जातो दर्शनाला, कारण आता बीचवर थांबून काय उपयोग नाही. पाऊस येतोय थोडा थोडा, रिमझिम रिमझिम. परत जोरात पाऊस चालू झाला आता. आता आम्ही मंदिरात आलो. हा गरम पाण्यामुळे बरं झालं ते.
वीकेंड असल्यामुळे गर्दी होती गणपतीपुळे.
हे लाल साडीवाली काकू आहे, ती म्हणत होती माझ्या मैत्रिणी पुढे आहेत आणि ही आजी म्हणत होती मग तुझ्या मैत्रिणी पुढे त्याला मी काय करू, तू माझ्या मागच थांब, मागणं आली म्हणल्यावर.
हा भक्त निवासचा बोर्ड आहे, याच्यावरती आहेत सगळे रेट्स. तर ही गणपतीपुळे जरा शूट घेतला आपण, शूट बघा फक्त तुम्ही. मंदिर बघा, मागा असा डोंगर आहे, हे गणपतीपुळेचं मंदिर. आणि एक्झॅक्ट मंदिराच्या इकडे बघा समुद्र. भाई एवढा जबरदस्त व्ह्यू आहे ना हा. सध्या काम चाललेलं दिसतंय, काम चालू आहे. हे आरती सुरू आहे आता. आम्ही आता दर्शन वगैरे घेऊन आलो. आता आरती चालू झाली की थांबावं लागतं आणि आरती झाली की लगेच महाप्रसादाचा असतो कार्यक्रम, तर तुम्ही रोज असतो तो, तर तुम्ही ते पण घेऊ शकता. प्रसाद घेतला फक्त आणि आलो बाहेर. आपल्या गोमाता मंदिरात आजूबाजूला कुठं पण असतात.
ह्याला बघून आम्हाला जरा लहानपणी सौरभची आठवण झाली, कारण गणपतीपुळेचं व्यवस्थित दर्शन केल्यानंतर आपण बघा आरेवारेकडे निघालो, कारण ते 15च मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि आरेवारेचा व्ह्यू बघा कसा आहे, जबरदस्त व्ह्यू आहे. कारण तो स्वप्न जोशीने सांगितलेला हा कॉर्नर, तोच हा कॉर्नर आहे. इथं आल्यावर जरा थांबलो, आपल्या भावांसोबत टाइमपास केला, फोटो बिटो काढले जोरदार मध्ये. अमोल मला थांब गॉगल लावून दे मगच फोटो काढ. मग काय स्वप्न जोशीने सांगितलेल्या कॉर्नरला थांबलो आणि फोटो काढले.
आता आरेवारे बघितलं बघा आपण, आणि आरेवारे बीचच्या त्या पुलावरून आलो आपण. आता आपण चाललोय मिरिया बीचला, जिथे गोव्यावरून कुठं जाणार आहे ती, गोव्यावरून दुबईला ना का लंडनवरून मर्चंट जी वेसल होती ती भरकटलेली
आणि सांगते दुबईला जाणार आहे.
आणि ती इथे आलती, ती बघायला चाललेलो आहे आपण. बघू जरा तिथे गेल्यावरती हे कर रिसर्च करू जरा, बघू. आता पाऊस उघडलेला आहे, चला आता मग. पाऊस उघडल्यामुळं ना बरं झालं, नाही तर ही बघा लालपरी आली. हे आत्ताच म्हणलेलं पाऊस उघडला आहे, पण आता परत पाऊस एवढा जोरात चालू झालाय ना, आमचं काय बोट बघणं होत नाही वाटतं.
केडी नाना बोट बघूनच जायचंय.
बोट बघून जायचंय, कारण ती आता विकली जाणार आहे वाटतं बोट डिसेंबर महिन्यात. बोट बघायला जायचंय, त्यासाठी स्पेशल आलेलो आहे आरेवारे बीच वरून आम्ही. बघूयात मग.
कोकणी माणसांचं कसं असतं बघा ना, अर्ध जीवन हे सगळं समुद्रातच असतं, कारण समुद्राशी त्यांचं एक घट्ट नातं बनलेलं असतं. या हिरव्या झाडीतून मार्ग काढत आम्ही मिरिया बीचवर चाललेलो बसरा स्टार नावाची शिप बघायला.
पुढं का? आता बघा आम्ही रत्नागिरीपासून ना 5 किलोमीटरच्या अंतरावर असणार मिर्या बीचला आलोय. ती बोट बघायला, बसरा स्टार बोट, जी की दक्षिण आफ्रिकेवरून ना दुबईला जात होती आणि 2020च्या 20मध्ये निसर्ग चक्रीवादळात सापडल्यामुळे ती बोट इकडं आली. त्या अमोलनी मोसंबी आणलेली घरून, ते खातो जरा. भारी वातावरण. म्हणजे बोटाचं म्हणतात येत्या डिसेंबर थोड्याच दिवसात तिचा निलाव झालेला आहे. 35 कोटी रुपयाची बोट अवघ्या 2 कोटीला विकली जाणार आहे. त्याच्या आधी बघून घ्या, वेळ असेल तर तुम्हाला पण. जाऊ आता आपण. ही गाड्या लागलेल्या आहेत तिथं. असा रस्ता आहे बघा जायला, फक्त कन्फ्यूज होता ना. रत्नागिरीवरून येणार रोड आहे, असा रस्ता आहे. चला, कोकणी माणसांची घर आहेत बघा, भारी. विहीर आहे ही, किती खोल आहे बघा. पाणी एकदम. असा रस्ता आहे. हे घर आहेत कोकणी माणसांचे बघा किती. चला चला, गावातून रस्ता आहे डायरेक्ट.
या गावातील काकू सांगत होत्या या शिपचा कॅप्टन अजून इथंच आहे, कारण कॅप्टन आणि शिपचं नातं कसं असतं, नवरा बायको सारखं असतं, लग्न लावल्यासारखं.
नाही जाता येतच नाही ना, कॅप्टनला सोडताच येत नाही.
म्हणून जोपर्यंत तो आता 70 वर्षात झाला आहे जवळपास.
भाई आपण आहोत रत्नागिरी मधल्या ना मिर्या बीचला. एवढी मोठी जहाज आहे ना हे, एवढी मोठी शिप होती नाही हे बघा. माझ्या मागं बघता हे नुसता फक्त अर्धाच पार्ट आहे, तर ह्याच्यामधला पार्ट लाटा धडकून धडकून तुटून गेलेला आहे आणि इकडं तो अर्धा पार्ट आहे. तर ही 2020 साली इथं कोकणामध्ये आली होती, रत्नागिरीमध्ये मिर्या बीचवर.
या शिपचा कॅप्टन अजून पण कोकणातच राहतो, कारण त्याला ही शिप भंगारात गेल्याशिवाय त्याला इथून जाता येणार नाही. आज त्याचं वय जवळपास 70 वय झालं आहे. या शिप सोबत जरासा आपण फोटो काढले, कारण परत काय आता ही बघायला मिळणार नाही आपल्याला, कारण हे आता भंगारात जाणार आहे. नंतर ना आपण चाललो रत्नागिरीला.
ही आपण आता ना रत्नागिरीमध्ये आलतो. रत्नागिरीतनं ना आता रत्नदुर्गाला आलोय. रत्नदुर्गाला इथं येताना महाराजांची मूर्ती आहे बघा इथं मोठी, तिथं पण जाणार आहे आपण. आणि हा रत्नदुर्ग किल्ला आहे. जाऊ आता इथं आपण.
त्याला पण दिले.
एक दिलं किल्ले रत्नदुर्ग रत्नागिरीमध्ये आल्यानंतर बघा 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. इथं त्यांची सूचना आहे बघा, रत्नदुर्ग किल्ल्याचा दरवाजा सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत उघडा राहील, नंतर बंद राहील.
3 वेळा शिट्टी वाजवलं जाईल. तर हा दरवाजा आहे, सकाळी 8 ते 6 चालू राहील फक्त. असा व्ह्यू आहे दरवाजातून बघताल. आतमध्ये जाऊ आता आपण, एक एक गोष्ट एक्सप्लोर करू. रत्नागिरी आधी देवता श्री रत्नेश्वरी देवी, श्री भगवती देवी म्हणतात. हे असं आहे बघा रत्नदुर्गचा <clears throat> दीपस्तंभ. आपण वर आलोय बघा आता. ते तुम्हाला देवी भगवतीचं मंदिर भेटेल. वर आल्यावरती व्ह्यू एवढा भारी आहे ना, खरंच असा लाल आहे, खूप सुंदर. हे मंदिर बघा, देवी भगवती मंदिर आहे.
आता कोणती स्टँड होतं?
हे असं साईडने आपण चालायला आहे. झाडं खूप आहेत किल्ल्यावरती भरपूर प्रमाणात. तर जास्त आतमध्ये नाही जात बसत, कारण किल्ल्याची मला तरी काही भरपूर जास्त माहीत नव्हती. वर आल्यावरती तुम्हाला समुद्र एवढा भारी पाहायला भेटेल ना किल्ल्यावर आल्यावरती. ते जेटी आहे तिकडे, तुम्हाला जेटीचा व्ह्यू बघायला भेटेल. तर माशांचा वगैरे भरपूर प्रमाणात व्यवहार होतो मोठा, एक्सपोर्ट वगैरे होतात मासे. हा बसक्या बुरुज आहे तो. This is the view from Baska बुरुज.
माणसं बघितली केडी.
लोक बघा असं बनवलेलं आहे गव्हर्नमेंटने.
डोंगर आहे का समुद्राच्या मध्ये मध्ये डोंगर आहे का?
ए माझ्यावर लय बेकार इथं आपल्या दोघं. ह्यांना सकाळपासून बा म्हणतोय जेवा जेवा जेवा, नाही तर आता नुसते शिव्या घालायला लागल्यात मला. ते म्हणतात भाई तू जेवाय बिस्किट खाय घातलंय, बिस्किटच खातोय बिस्किटच खातोय.
नाही, काय होतं माहिती का, केडीचं ऐकलं ना की कुठं नव्हती सगळा.
अरे केडीचं नियोजन फेल आहे.
अरे बाबा तुमचं तुम्ही जेवा, मी काय म्हणतोय मला बी न्या, आपण जीव सगळी.
अरे पण पार्टी तुझी पेंडिंग आहे.
<laughs> अरे पियाचा काय विषय आहे तेव्हा, चला किती बी खावा ब्रिटानिया खाली जाऊन. भाई व्ह्यू दाखवतो, व्ह्यू लय बेकार, म्हणजे एकदम बेकार खतरनाक.
आता खतरनाक.
आता सकाळपासून मला आत्ता सूर्य दिसला बघा, ते पण सूर्य पूर्ण नाही, किरण दिसायलात फक्त. रत्नदुर्गवरती आल्यावरती वर चढलेलो थोडस. व्ह्यू बघा मागचं कसलं आहे, जबरदस्त. लाटा ना, खतरनाक खतरनाक किल्ला आहे. रत्नागिरीला आल्यावरती इथं नक्की या.
अवश्य भेट द्या.
मोबाईल डाऊन.
पिढी बघ ना, दुधागत कसलं झालं हा.
पाणी ना.
ती ह्याच्यावर नाही ना, ह्याच्यावर स्लो मोशन जर काढलं ना, बघ की तो काय का मस्त येते का नाही ते.
किल्ले आहेत ना इथं, तिथं पण कोणता तरी किल्ला आहे, आता नाव नाही एक्झॅक्ट माहिती मला.
होय, किडी.
हा रत्नदुर्गवरनं शूट करतोय मी.
होय किडी, ऐक ना. होय, पाऊलवाट दिसती ना, त्या कोपऱ्यावर गेलं ना, लय खतरनाक, लय खतरनाक व्ह्यू असणार, तुला कळलं का?
हे जाऊ ना मग तिथं, अमोल म्हणतोय तिथं जायचं, बघूयात.
अरे जायचं किडी लय वर नाही ती.
तर गणेश बुरुज आहे बघा, हा करून आम्ही निघालो. आणि इथं मंदिर वगैरे आहे, आता तुम्ही आल्यावरती मंदिर वगैरे पण एक्सप्लोअर करा, भारी आहे. खंडोबाचं मंदिर आहे इथं, भारी आहे किल्ला. इथून व्ह्यू जे दिसतात ते इतके भारी आहेत ना, जबरदस्त व्ह्यूज आहेत. हे आपत्कालीन क्रमांक वगैरे आहेत.
अतिशय अवघड असा गड.
आरती चालू आहे. एकदम इझी आहे ट्रेक. ट्रेक 25-30 पायऱ्या असतील फक्त, त्यामुळं कोणीही करू शकतं. त्यामुळं नक्की भेट द्या रत्नदुर्ग रत्नागिरीला.
रत्नदुर्ग करून आपण खाली त्याच्याच पायथ्याला असणाऱ्या शिवसृष्टीमध्ये निघालो. फक्त 30 रुपये तिकीट आहे, पण खूप काही पाहण्यासारखं आहे. असे गड किल्ले बनवलेले आहेत, महाराजांची मूर्ती आहे आणि खूप काही किल्ल्यांच्या माहिती पण भेटतील इथे तुम्हाला. खूप बघण्यासारखं भारी आहे. 30 रुपये म्हणजे जास्त नाहीत. नक्की तिकीट काढून इथे व्हिजिट करा.
तानाजी मालुसरे, रोड जंजिरा.
इथे तुम्हाला जुनी घर, महाराजांच्या काळात असणारी जुनी लोक, त्यांच्या परंपरा, हे सगळं खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मांडलं आहे, ते तुम्हाला पाहायला भेटेल. तर कोकणातील या 2 दिवसाच्या ट्रिपमध्ये पहिल्या दिवशी आपण गणपतीपुळे, आरेवारे आणि मिरिया बीच करून आपण रात्री गेलो कशिलीला राहण्यासाठी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या पार्टमध्ये.